आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्या ऑफिसमध्ये त्याचं काम करत बसला होता. तितक्यात त्याचा फोन वाजला. फोनवरचं नाव बघून त्याच्या डोळ्यात आश्चर्य आणि आनंद दोन्ही दिसू लागलं.
हॅलो,
मी तुझ्या ऑफिस बाहेर आले, तू मला भेटायला येतोयस की मी आत येऊ?
तू इथे आलीयस?
हो, बाहेर लॉबीमध्ये. तुझी परमिशन असेल तर आत येते, आणि नाही दिलीस परमिशन तरी मी आज तुला भेटणारच आहे. आता तू मला इग्नोर नाही करू शकत.
बरं ठीक आहे, ये तू आत.
ओके, येते. त्याने लगेच समोरचा फाईल्सचा पसारा आत टाकला आणि स्वतःचा अवतार ठीक केला. ती आत येताच दरवाजा आपोआप लोटला गेला. तिला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तिला मिठीत घेण्यासाठी तो पुढे सरसावला, पण त्याआधीच तिने हात करून त्याला जागीच थांबवलं.
काय झालं?
मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये.
व्हॉट? अगं वेड लागलंय का तुला?
हो, वेडच लागलंय मला, कारण आता जे काही घडतंय ते सगळं माझ्या आकलन शक्तीच्या पलीकडे गेलंय. काय चालू आहे मला काहीच समजत नाहीये. आणि जोपर्यंत तू मला सगळं खरं खरं सांगणार नाही तोपर्यंत मी तुझ्याशी लग्न करणार नाही.
तुला नक्की काय जाणून घ्यायचंय?
सगळंच. त्या दिवशी जेव्हा तू घरी आला होतास आणि आपल्यात जे काही झालं त्यानंतर तू काही न बोलता निघून गेलास. तुझ्या त्या गप्प राहण्यामागचं कारण मला जाणून घ्यायचंय. नंतर संक्रांतीच्या कार्यक्रमाला तू घरी आला होतास. बाबांनी मला तुझ्यासोबत पाठवलं, तेव्हा पण तू मला रूम मधून अक्षरशः बाहेर हकलून लावलं. तेव्हा तू असं का वागलास त्याचं रिझन मला जाणून घ्यायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, माझे बाबा आपल्या लग्नासाठी इतक्या इझिली कसे काय तयार झाले याचंही कारण मला जाणून घ्यायचंय. आणि जोपर्यंत माझ्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळत नाहीत तोपर्यंत मी तुझ्याशी लग्न करणार नाही.
बस एवढंच? ठीक आहे, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, पण आधी एक हग तरी करू दे.
हम्म, ठीक आहे. तसं त्याने पुढे होऊन तिला मिठी मारली. त्याच्या मिठीने तिच्या पण चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली. मग तिनेही त्याच्या पाठीवर हात घट्ट रोवले. खूप दिवसांनंतर ते दोघे एकमेकांची मिठी अनुभवत होते आणि आता कदाचित त्यांना कुठल्याही लपवाछपवीची गरज पडणार नव्हती. ते अगदी हक्काने एकमेकांच्या जवळ येऊ शकणार होते आणि याचाच आनंद दोघांच्याही चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता.
I love you Radha.
आता सांग, हा सगळा नक्की काय प्रकार आहे आणि बाबा कसे तयार झाले आपल्या लग्नाला?
ॲक्च्युली ते कसे तयार झाले ते तर मला पण माहीत नाही, बट येस, मला हे नक्की माहिती आहे की यामध्ये नक्कीच भाई किंवा वहिनीचा हात आहे. त्या दोघांमुळे शक्य झालंय हे.
आणि इतके दिवस तू माझ्या कॉल्सना इग्नोर का करत होतास? तिने हे विचारता सूर्याचा चेहरा मात्र गंभीर झाला. तिला सांगावं की नाही या विवंचनेत तो अडकला होता. सांग ना, का अवॉइड करत होतास?
सांगतो, पण तू प्रॉमिस कर, याबद्दल तू कोणालाही काही सांगणार नाही. तुझ्या आई बाबांना याबद्दल काही कळलं नाही पाहिजे, कारण त्यांना याची भनक जरी लागली ना तर आपलं लग्न तर तू विसरूनच जा.
असं काय लपवताय तुम्ही आमच्यापासून? यावर सूर्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिला त्या गुमनाम विलनबद्दल सगळं काही सांगितलं. हे सगळं ऐकून तर राधा शॉकच झाली. काय? म्हणजे ताईचा जीव धोक्यात आहे?
फक्त वहिनीचाच नाही तर पाटलांच्या सगळ्या सुनांचा. याचा अर्थ कळतोय तुला? म्हणजे शिवादाची होणारी बायको आणि माझी बायको म्हणजे तू. आणि हेच कारण होतं की इतके दिवस मी तुझ्यापासून लांब राहत होतो.
हे तर खरंच खूप गंभीर प्रकरण आहे आणि याबद्दल जर बाबांना कळलं तर ते या जन्मात तरी आपलं लग्न होऊच देणार नाहीत.
हो,
पण मग जर अजून तो माणूस सापडलाच नाहीये तर अचानक मग हा लग्नाचा घाट कशाला?
तुला भीती वाटते का?
नाही, तसं नाही. माझा प्रश्न हा आहे की जर तुम्ही इतके दिवस आम्हा तिघींना प्रोटेक्ट करत होतात तर मग आता आपलं रिलेशन बाहेर आल्यावर त्या माणसापर्यंत ही खबर पोहोचेलच ना?
तेच तर हवंय भाईला.
म्हणजे?
म्हणजे इतके दिवस त्याच्या भीतीने आम्ही वहिनीला घरात ठेवलं होतं, पण आता भाईने आणि वहिनीने ठरवलंय की आता काही लपवाछपवी करायची नाही. जे होईल त्याला बिनधास्तपणे सामोरं जायचं. आणि मी तुझ्याशी बोलून तुला याबद्दल सगळी कल्पना देणार होतो, कारण या सगळ्यात तुझी संमती असणं पण तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे बरं झालं तूच भेटायला आलीस.
म्हणजे नक्की काय करायचं ठरवलंय ताई आणि जिजूंनी?
भाई आता वहिनीला मोकळं सोडणार आहे, म्हणजे लवकरच वहिनी पुन्हा ऑफिस जॉईन करणार आहे. त्यासोबत भाईने आमच्या दोघांची लग्न एकत्र लावायचा प्लॅन केलाय, जेणेकरून ही न्यूज त्या माणसापर्यंत पोहोचावी आणि तो चवताळून बिळातून बाहेर यावा. शिवाने या सगळ्याची कल्पना तारा वहिनीला आधीच दिली आहे आणि त्या सुद्धा या सगळ्याला तयार आहेत. आता फक्त तुझी परमिशन गरजेची आहे. तुला जर भीती वाटत असेल किंवा या सगळ्यापासून दूर राहायचं असेल तर तू या लग्नाला नकार देऊ शकतेस.
वेडा आहेस का? प्रेम केलंय मी तुझ्यावर, त्यामुळे तुझ्या प्रत्येक सुखदुःखात तुझ्यासोबत असणं हे माझं कर्तव्य आहे. आणि तसंही मला माहितीये की आम्हा तिघींना काही होणार नाही, कारण आमच्या पुढे ढाल बनून तुम्ही तिघे उभे असणार आहात. आणि काळजी करू नकोस, मी आई बाबांना यातलं काही सांगणार नाही. ती त्याला मिठी मारत म्हणाली. तसं त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. तशी तर त्याची खात्री होती की ती मागे हटणार नाही, पण तरीही मनात एक धाकधूक होती. पण तिच्या उत्तराने आता त्याची सगळी चिंता मिटली होती.
बाय the way, परवा मी तुला बघायला येणार आहे.
कशाला येतोयस? तू काय मला बघितलं नाहीयेस का?
बघितलं तर आहे ग, पण रीतसर बघितलं नाहीये. आता मी तुला रीतसर मागणी घालायला येतोय. मला तर आत्ताच तो सीन इमॅजिन होतोय. चापून चोपून नेसलेली तुझी साडी, हातात चहाचा ट्रे, नजर झुकलेली आणि चालताना तुझ्या पायातल्या पैंजणांचा होणारा आवाज. आई शपथ, कसला भारी सीन असेल ना तो.
तो एकाच बोटाने तिची हनुवटी वर करत म्हणाला. तशी ती कमालीची लाजली आणि लाजेने लाल झालेला तिचा चेहरा लपवण्यासाठी तिने त्याचीच मिठी निवडली. तसं त्याने गालात हसून तिला मिठीत कैद करून घेतलं. मला तर हे सगळं स्वप्नासारखं वाटतंय. अजूनही विश्वास बसत नाहीये की बाबा आपल्या लग्नाला तयार झाले.
मी तुला या स्वप्नातून बाहेर काढू शकतो.
कसं?
असं.
असं म्हणत त्याने खाली झुकून तिच्या ओठांवर ओठ टेकवले. खरं तर इतक्या दिवसांची कसर तो भरून काढत होता आणि आता तर त्याच्याकडे तो हक्क सुद्धा होता, त्यामुळे आता तोही मागे हटणार नव्हता.
काही वेळाने तिने त्याला दूर करण्याचा प्रयत्न केला, पण तो काही तिला सोडायला तयार नव्हता. तिने त्याला जेव्हा बाजूला ढकललं तेव्हा कुठे तो भानावर आला.
Sorry.
It's not fair
अरे सूर्या,
असं म्हणत शिवा धाडकन दरवाजा लोटून आत आला. पण आत येताच त्याला खूप मोठा धक्का बसला. राधाला तिकडे बघून तो थोडा वेळ तिच्याकडे पाहतच राहिला, कारण आपण जे बघतोय तो आपला भास आहे की सत्य आहे हे समजायलाच त्याला थोडा वेळ लागला. इकडे शिवाला बघून राधा मात्र घाबरली. चोरी पकडली गेल्याचे भाव सध्या तिच्या चेहऱ्यावर होते.
राधा तू इकडे? अरे शिवादा, ती ना, मी तिच्याशी बोलतोय, मग तिला उत्तर देऊ दे. तू कशाला मध्ये चोंबडेपणा करतोयस?
शिवादा, ते मी
खरं खरं सांग, याने जबरदस्ती तर नाही ना आणलं तुला इथे? अरे काही काय बोलतोयस, मी कशाला तिला जबरदस्ती उचलून आणेन? मागे एकदा हा पराक्रम करून झालाय तुझा, म्हणून विचारतोय. राधा खरं सांग, हा काही त्रास देतोय का तुला? देत असेल तर बिनधास्त मला सांग. तुझा मोठा भाऊ म्हणून चांगलाच कान पिळतो याचा. Don't worry Radha, your big brother is here.
Shiva तिला आश्वस्त करत म्हणाला. तेव्हा कुठे तिने सुटकेचा निश्वास टाकला. शिवाच्या बोलण्याने तिला आता एक वेगळीच हिंमत मिळत होती. दादा, हे ना मला
काय मला? मी तुला काहीच केलेलं नाहीये. अरे ती स्वतःहून आलीये इथे.
चुकूनही तिने जर थोड्या वेळापूर्वीच्या किस बद्दल शिवादाला सांगितलं तर आपली काही खैर नाही, हे सूर्याला चांगलंच माहित होतं. म्हणजे तो आपल्याला मारणार नाही याची त्याला खात्री होती, पण चिडवून चिडवून हैराण करून सोडेल हे तर त्याने नक्कीच ओळखलं होतं.
हो शिवादा, मीच आले होते इथे, पण इथे आल्यानंतर यांनी ना
यांनी काय यांनी? मी काहीच केलेलं नाही हा.
सूर्या पुन्हा तिचं मध्ये बोलणं तोडत म्हणाला. शिवा मात्र कधी याच्या तोंडाकडे तर कधी राधाकडे बघत होता. नंतर त्याचं लक्ष सूर्याच्या ओठांकडे गेलं. त्याचे ओठ नेहमीपेक्षा जरा जास्तच लाल दिसत होते. मग राधाच्या तोंडाकडे पाहिलं तर तिच्या ओठांवरची लिपस्टिक विस्कटली होती. हे बघून त्याला सगळा प्रकार लक्षात आला.
राधा, ज्या कामासाठी आली होतीस ते झालं का?
हो.
मग जा हा आता, कॉलेजला जायचं असेल ना तुला?
हो, असं म्हणत ती पाठीमागे फिरून जायला निघाली.
राधा, जाताना तेवढी लिपस्टिक ठीक करून जा.
शिवा म्हणाला. तसं सूर्या आणि राधा दोघांचेही चेहरे पाहण्यासारखे झाले. राधाला तर कुठे जाऊन तोंड लपवू असं झालं. एका सेकंदाचाही वेळ न दवडता तिने लगेच बाहेर धूम ठोकली. तसं शिवाला हसू आलं. मग त्याने मोर्चा सूर्याकडे वळवला, जो सध्या ऑकवर्ड स्माइल करत शिवाकडे बघत होता. शिवा एक पाऊल पुढे सरकला, तसा सूर्या घाबरून दोन पावलं मागे सरकला.
मी मी काही नाही केलं हे बघ, ऐक माझं. मी तर फक्त मी तर फक्त तिच्या लिपस्टिकची टेस्ट करत होतो. हो ना?
शिवा दोन्ही खिशात हात टाकत पुढे सरकत म्हणाला. तसा सूर्याने आवंढा गिळला. त्याचं तोंड बघून आता शिवाला मात्र कंट्रोल झालं नाही. तसा तो जोर जोरात हसायला लागला. सूर्या मात्र गोंधळलेल्या चेहऱ्याने त्याच्याकडे बघत होता. त्याचा आणि शिवाचं जे खोटं खोटं भांडण झालं होतं, त्याचा बदला म्हणून जर शिवादाने भाईला हे सगळं सांगितलं तर भाई आपल्याला उसासारखा सोलून काढेल या विचारानेच बिचारा सूर्या घाबरला होता.
कसला फुद्दू आहेस रे तू. किस केलंस तर सांग ना किस केलं. स्वतःच्याच बायकोला केलंस ना, दुसऱ्याच्या थोडी. शिवादा, तू ना एखाद्या दिवशी हार्ट अटॅक देणार आहेस मला. आता मी काय केलं? भर ऑफिसमध्ये दरवाजा लॉक न करता romance तू करत होतास आणि आता हार्ट अटॅकचा ब्लेम माझ्यावर, याला काय अर्थ आहे? बाकी सगळं जाऊ दे, तू या वेळेला इथे काय करतोयस? अरे हा, या सगळ्यात मी ज्या कामासाठी आलो होतो ते तर विसरूनच गेलो. भाईने आपल्याला त्याच्या गोडाऊनवर बोलवलंय. सो तुझ्या ज्या काही मीटिंग्ज असतील त्या दुपारनंतर शिफ्ट कर. आपल्याला आत्ताच निघावं लागेल. ओके, थांब करतो.
असं म्हणत सूर्याने एक फोन लावला आणि सकाळच्या मीटिंग्स ज्या काही होत्या त्या दुपारनंतर शेड्यूल करायला सांगितल्या आणि मग दोघेही सत्यजितकडे जायला निघाले. इकडे जंगलामध्ये
हरामखोर साले, एवढे दिस झाले एक साधा फोन बी करून कळवलं नाही. मेले की जिथे आहे ते त्या अंबाबाईलाच ठाऊक.
भैया साहेब खूप रागात मोबाईलचं डबडं बंद करत म्हणाले. चार दिवसांपासून ते सर्जा आणि विन्याला फोन लावत होते, पण त्यांचा काहीही पत्ता नव्हता. त्यानेच त्या दोघांना गाव सोडून जायला सांगितलं होतं, पण गेल्यावर एकदा फोन करून सांगायला सांगितलं होतं. पण त्यानंतर त्या दोघांचा फोनच आला नाही. त्यामुळे आता भैयासाहेबांची काळजी वाढत चालली होती.
एक वेळ मेले तरी चालतील, पण चुकून बी त्या सत्यजित पाटीलच्या हाताला गावता कामा नयेत. आणि गावले तरी तो माझं काय बी वाकडं करू शकत नाही, कारण माझ्याकडं हुकूमचा एक्का अजून बाकी आहे आणि जोपर्यंत तो इक्का माझ्याजवळ आहे तोपर्यंत तो माझं काय बी वाकडं करू शकत नाही.